36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील पळसखेडा गाव आज गंभीर समस्यांच्या विळख्यात सापडले आहे. गावातील रस्त्यांचे अस्तित्वच नाहीसे झाले असून गटारींचे पाणी रस्त्यावर वाहत आहे. महादेव मंदिर व जिल्हा परिषद शाळेजवळील मुख्य रस्ता गेल्या वर्षभरापासून पूर्णपणे उद्ध्वस्त आहे. या ठिकाणी सांडपाणी साचून डबक्यांचे साम्राज्य तयार झाले असून ग्रामस्थ आणि शाळकरी मुले धोकादायक परिस्थितीतून मार्ग काढण्यास मजबूर आहेत. याचबरोबर गावातील मुख्य रस्ताही मोडकळीस आलेला असून संपूर्ण परिसर घाणीने व्यापला आहे. ग्रामपंचायत व स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी या विषयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. दरम्यान पळसखेडा येथे अतिक्रमणाचा सुळसुळाट सुरू असून ग्रामपंचायतीची परवानगी न घेता उतार्यावर मोठ्या प्रमाणावर घरबांधणी सुरू आहे. नियमबाह्य बांधकामांमुळे गावाचा चेहरा मोहरा बिघडला असून याचा थेट फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की ग्रामपंचायत व लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करणार असतील तर आम्ही जिल्हा प्रशासनाचे दारं ठोठावू. पळसखेडा ग्रामस्थांच्या हालअपेष्टा संपल्या पाहिजेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, सोयगाव.